श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम दशमस्कंध अथैकपञ्चाशत्तमोऽध्यायः. कालयवनाचे भस्म व मुचुकुंदाची कथा. श्री शुक म्हणतात, श्रीकृष्ण मथुरा नगरीच्या मुख्य दरवाजातून उगवणाऱ्या चंद्राप्रमाणे बाहेर पडले. त्यांचे श्यामल शरीर अत्यंत देखणे होते. त्यांनी रेशमी पीतांबर परिधान केला होता. त्यांच्या वक्षस्थळावर श्रीवत्सचिन्ह शोभून दिसत होते. गळ्यात कौस्तुभमणी झगमगत होता. लांब व पिळदार असे चार हात होते. ताज्या कमळाप्रमाणे तांबूस नेत्र होते. नित्य आनंद ओसंडून वाहणारे, सुंदर गालांनी युक्त, चमकणारी मकराकृती कुंडले असलेले त्यांचे सुंदर मुखकमल पवित्र हास्याने शोभत होते. त्यांना पाहून कालयवनाचाही निश्चय झाला की हाच पुरुष वासुदेव होय. कारण नारदांनी जी जी लक्षणे सांगितली होती, वक्षस्थावर श्रीवत्साचे चिन्ह, चार भुजा, कमळ पुष्पाप्रमाणे नेत्र, गळ्यात वनमाळा आणि अपार सौंदर्य, हे सर्व याच्याशी जुळणारे आहे. म्हणून हा दुसरा कोणी असू शकत नाही. यावेळी हा कोणतेही शस्त्र हातात न घेता पायीच निघाला आहे, तेव्हा आपण सुद्धा त्याच्याशी शस्त्राविनाच लढावे असा निश्चय करून कालयवन श्रीकृष्णांच्या दिशेने धावत सुटला. त्यावेळी ते तोंड फिरवून रणभूमीवरून पळून जाऊ लागले आणि त्या योग्यांनाही दुर्लभ अशा प्रभूंना पकडण्यासाठी कालयवन त्यांच्या मागे मागे धावू लागला. पावलोपावली स्वतः हातात सापडल्याचे भासवीत भगवान त्या यवनराजाला पुष्कळ लांब एका पर्वताच्या गुहेत घेऊन गेले. पाठीमागून पळत येणारा कालयवन वारंवार हरकत घेत, यदुवंशामध्ये जन्मलेल्या तुला पळून जाणे शोभत नाही असे त्यांना टाकून बोलत त्यांच्या मागे मागे पळत होता. परंतु अजून त्याची पापे नष्ट झाली नव्हती, त्यामुळे भगवंतांना तो प्राप्त करून घेऊ शकला नाही. त्याच्या निंदेकडे लक्ष न देता भगवान त्या पर्वताच्या गुहेत शिरले. त्यांच्या पाठोपाठ कालयवनही गेला. तेथे त्याने एक दुसराच मनुष्य झोपल्याचे पाहिले. त्याला पाहून कालयवनाने विचार केला की हा मला इतक्या लांब घेऊन येऊन आता साळसूतपणाने झोपला आहे. तो श्रीकृष्ण आहे असे वाटून त्या मूर्खाने त्याला जोरात एक लाथ मारली.
तो पुरुष तिथे पुष्कळ दिवसांपासून झोपला होता. लाथेच्या तडाख्याने तो जागा झाला आणि हळूहळू त्याने आपले डोळे उघडले. इकडे तिकडे पाहत असतानाच जवळच तो कालयवन उभा असल्याचे त्याला दिसले. परीक्षिता, रागावलेल्या त्याची दृष्टी पडताच कालयवनाच्या शरीरातील अग्नी प्रज्वलित होऊन तो क्षणभरात जळून भस्मसात झाला. राजाने विचारले, ब्रह्मन, ज्याच्या केवळ दृष्टिक्षेपाने कालयवन जळून भस्म झाला तो पुरुष कोण होता? तो कोणाचा पुत्र होता? त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची शक्ती होती? तो पर्वताच्या गुहेत जाऊन का झोपला होता? श्री शुक म्हणाले, तो इक्ष्वाकू वंशातील मांधात्याचा पुत्र मुचुकुंद होता. तो ब्राह्मणभक्त, सत्यप्रतिज्ञ महापुरुष होता. एकदा असुरांना भ्यालेल्या इंद्रादी देवांनी आपल्या रक्षणासाठी राजा मुचुकुंदाला प्रार्थना केली, तेव्हा त्याने पुष्कळ काळपर्यंत त्यांचे रक्षण केले. पुष्कळ दिवसानंतर देवतांना जेव्हा कार्तिकेय सेनापती म्हणून मिळाले तेव्हा ते मुचुकुंदाला म्हणाले, राजन, आमच्या रक्षणासाठी आपण पुष्कळ श्रम घेतले, आता विश्रांती घ्यावी. हे श्रेष्ठ वीरा, आमचे रक्षण करता यावे म्हणून आपण मनुष्यलोकातील आपले निष्कंटक राज्य सोडून दिले, तसेच जीवनातील सर्व भोगांचाही त्याग केलात. आता आपले पुत्र, राण्या, बांधव आणि अमात्य, मंत्री, त्याचप्रमाणे त्यावेळच्या प्रजेपैकी कोणीही जिवंत नाही. सर्वांना काळाने गिळून टाकले. सर्व बलवानांपेक्षाही काळ बलवान आहे. तो स्वतः परमसमर्थ, अविनाशी आणि भगवत स्वरूप आहे. गवळी जसा जनावरांना आपल्या ताब्यात ठेवतो, त्याचप्रमाणे काळ सहजपणे सगळ्या प्रजेला आपल्या अधीन ठेवतो. राजा, आपले कल्याण असो. मोक्षाखेरीज आमच्याकडून कोणताही वर मागून घ्या, कारण मोक्ष देण्याचे सामर्थ्य फक्त अविनाशी भगवान विष्णूंपाशीच आहे. राजन, असे सांगितल्यावर परमयशस्वी मुचकुंदाने देवांना नमस्कार केला आणि झोपेचा वर घेऊन तो पर्वताच्या गुहेत जाऊन झोपला. त्यावेळी देवांनी सांगितले होते की हे राजा, झोप घेत असताना जर एखाद्या अजाण माणसाने तुला मध्येच जागे केले तर तो तुझ्या दृष्टीस पडताच त्याच क्षणी भस्म होऊन जाईल.
परीक्षिता, कालयवनाला भस्मसात करून यदुश्रेष्ठ भगवान श्रीकृष्णांनी बुद्धिमान मुचुकुंदांना दर्शन दिले. वर्षाकालीन मेघाप्रमाणे सावळे रूप असलेल्या भगवान श्रीकृष्णांनी त्यावेळी रेशमी पीतांबर परिधान केला होता. वक्षस्थावर श्रीवत्सचिन्ह होते आणि तेजस्वी कौस्तुभमण्याने ते शोभत होते. त्यांना चार हात होते. गळ्यात वैजयंती माळा शोभत होती. सुंदर मुखकमल प्रसन्नतेने फुलले होते. मकराकृती कुंडले कानात झगमगत होती. प्रेमपूर्ण स्मितहास्ययुक्त नजर लोकांना आकर्षित करीत होती. अत्यंत देखणे तारुण्य आणि मदोन्मत्त सिंहाप्रमाणे निर्भय चाल. अत्यंत बुद्धिमान राजा त्यांच्या तेजाने हतप्रभ झाला. तेजामुळे जवळ जाण्यासही कठीण अशा त्यांना राजाने भीत भीतच विचारले. मुचुकुंद म्हणाला, आपण कोण आहात? काट्याकुट्यांनी भरलेल्या या निबिड जंगलात आपल्या कमळाप्रमाणे कोमल असलेल्या चरणांनी का बरे फिरत आहात? आणि या पर्वताच्या गुहेत येण्याचा आपला हेतू कोणता? आपण सर्व तेजस्वी पुरुषांचे मूर्तिमंत तेज किंवा भगवान अग्निदेव किंवा सूर्य, चंद्र, देवराज इंद्र किंवा दुसरे कोणी लोकपाल आहात काय? मला वाटते की आपण तीन मुख्य देवांपैकी पुरुषोत्तम आहात, कारण दिवा ज्याप्रमाणे तेजाने अंधार नाहीसा करतो त्याचप्रमाणे आपण आपल्या अंगकांतीने या गुहेतील अंधार घालविला आहे. हे पुरुषश्रेष्ठा, आपल्याला योग्य वाटत असेल तर आम्हाला आपले जन्म, कर्म आणि गोत्र सांगा, कारण आम्ही ते ऐकण्यासाठी अंतःकरणापासून उत्सुक आहोत. हे पुरुषोत्तमा, आम्ही इक्ष्वाकुवंशी क्षत्रिय आहोत. हे प्रभो, माझे नाव मुचुकुंद असून युवनाश्वनंदन मांधात्याचा मी पुत्र होय. पुष्कळ दिवसांचे जागरण केल्याने मी थकलो होतो. माझ्या सर्व इंद्रियांची शक्ती झोपेने हिरावून घेतली होती, म्हणून या निर्जन ठिकाणी मनसोक्त झोप घेत होतो. आताच मला कोणीतरी उठविले. खात्रीने त्याच्या पापानेच त्याला जाळून टाकले. त्यानंतर शत्रूंचा नाश करणाऱ्या परमसुंदर अशा आपण मला दर्शन दिलेत. हे महाभाग, सर्व प्राण्यांना आपण आदरणीय आहात. आपल्या असह्य तेजाने माझी शक्ती क्षीण झाली आहे. मी आपल्याला फार वेळ पाहू शकत नाही. राजा मुचुकुंद असे म्हणाला तेव्हा सर्व प्राण्यांचे जीवनदाते भगवान हसत हसत मेघध्वनीप्रमाणे गंभीर वाणीने त्याला म्हणाले.
श्री भगवान म्हणाले, मुचुकुंदा, माझे जन्म, कर्मे आणि नामे हजारो आहेत. मी अनंत असल्याने मीही त्यांची गणती करू शकत नाही. एखादा पुरुष आपल्या अनेक जन्मांमध्ये पृथ्वीवरील धुळीचे कण मोजू शकेल, परंतु माझे जन्म, गुण, कर्मे आणि नामे यांची कधीच गणती करू शकणार नाही. हे राजा, श्रेष्ठ ऋषीसुद्धा माझ्या तिन्ही काळातील जन्म आणि कर्मांचे वर्णन करीत असतात, परंतु त्यांना त्यांचा अंत लागत नाही. असे असूनही राजा, मी आपला वर्तमान जन्म, कर्मे आणि नामे तुला सांगतो, ऐक. धर्माचे रक्षण आणि पृथ्वीला भारभूत झालेल्या असुरांचा संहार करण्यासाठी पूर्वी ब्रह्मदेवांनी मला प्रार्थना केली होती. त्यानुसार मी यदुवंशामध्ये वसुदेवांच्या घरी अवतार ग्रहण केला आहे. मी वसुदेवांचा पुत्र असल्यामुळे लोक मला वासुदेव म्हणतात. आतापर्यंत मी कंसाच्या रूपाने जन्म घेतलेल्या कालनेमी, प्रलंब इत्यादी साधुद्रोही असुरांचा संहार केला आहे. राजन, आणि हा कालयवन तुझी तीक्ष्ण दृष्टी पडताच भस्म झाला. तोच मी तुझ्यावर कृपा करण्यासाठी या गुहेत आलो आहे. तू भक्तवत्सल अशा माझी यापूर्वी फार आराधना केली होतीस, म्हणून हे राजर्षे, वर माग, तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करीन. जो पुरुष मला शरण येतो त्याला पुन्हा शोक करावा लागत नाही. श्री शुक म्हणतात, भगवान श्रीकृष्ण जेव्हा असे म्हणाले तेव्हा गर्गांच्या वाणीचे राजा मुचुकुंदाला स्मरण झाले आणि ते भगवान नारायण आहेत हे जाणून अतिशय आनंदाने त्याने भगवंतांच्या चरणांना प्रणाम केला आणि स्तुती केली.